नमस्कार, ओळखलत का? मीच ती स्फूर्ती विराणी. तर चला बघूयात आपल्या घरात कोणी कोणी किती दिवे लावले.
रिश्तों के भी रूप बदलते हैं, नए नए सांचे में ढलते हैं.
हे आपले नाथजी, यांचा पेपर कायम उलटाच असतो. हा, तोही तोंड लपवण्यासाठी. आणि हो, यांना तर वाचता काही येतच नाही, पण यांच्या स्क्रिप्ट मात्र सागर बंगल्यावरतीच तयार होतात. हे आपले अण्णाजी. अहो किती खाताय? अहो एवढं खाऊन खाऊन लोक तुम्हाला काय बोलतायत? टरबूज काय बोलतायत, काय काय बोलतायत? अरे बिनबुलाये मेहमान, सुपारीचे व्यापारी, व्यापार झाला वाटतं. <laughs>
फक्त.
दीपकराव नाचून दमला नाहीत वाटतं. नुकतेच सामील झालेले आपले धाकटे दादा कुठं आहेत?
धरण भरतायत.